बाहेर प्रचंड उन्हाळा वाढलेला आहे आणि म्हणूनच शरीराला थंडावा देणारी गोंद कतिरापासून बनलेली दोन summer drinks आज मी तुम्हाला दाखवते. आपण सुरुवात करूया. हा जो गोंद कतिरा आहे हा एक टीस्पून एवढा घेतलाय. तुम्ही पाहू शकता हा असा दिसतो. हा सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा डिंकच आहे. आता हा एका बोलमध्ये काढून घेऊया. ह्यात आता साधारण आपण अर्धा कप एवढं पाणी घालायचंय. हा जो गोंद कतिरा आहे हा साधारण चार ते पाच तास आपण भिजवत ठेवणार आहोत. चार ते पाच तासानंतर भिजलेला जो गोंद कतिरा आहे तो असा छान अगदी बर्फासारखा दिसतो. आता गोंद म्हणजे काय तर डिंक. डिंक आपल्या सगळ्यांनाच माहिती असतो, जो आपण तुपात फुलवून लाडवासाठी वापरतो. तो जो डिंक आहे तो शरीरासाठी अतिशय उष्ण आहे आणि म्हणून तो थंडीत वापरावा. आणि हा जो गोंद कतिरा आहे हा शरीरासाठी खूप थंड आहे म्हणून तो आपण उन्हाळ्यात वापरतो. तर आता सगळ्यात आधी आपण मिल्कशेक बनवूया. त्यासाठी इथे मी दोनशे एम एल एवढं दूध घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण एका सर्विंगसाठी एक टेबलस्पून सोक केलेला गोंद कतिरा घालायचा आहे. इथे दोन टेबलस्पून एवढं रोज सिरप घेतलेलं आहे ते घालून घेऊया. आता हे सगळं नीट मिक्स करूया. मिल्कशेकचं मिश्रण तयार आहे. आता आपण असेंबल करूया. ग्लासमध्ये आपण पहिले चार पाच आईस क्यूब्स घालून घेऊया. त्यावर आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून भिजवलेला सब्जा. त्यानंतर हे जे तयार केलेला मिल्कशेक आहे तो एकदा ढवळून घ्यायचा आहे आणि ग्लासमध्ये घालून घेऊया. एकदा मिक्स करूया. गोंद कतिरा रोज मिल्कशेक तयार आहे. आता मी तुम्हाला गोंद कतिरा वापरून एक सरबत दाखवणार आहे. यासाठी इथे मी ग्रीन ॲपलचं सिरप वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही सिरप वापरू शकता. आता सगळ्यात आधी एका ग्लासमध्ये मी बर्फ काढून घेते. एक टेबलस्पून सोक केलेला गोंद कतिरा घालायचा आहे. आता ह्याच्यात मी घालणार आहे दोन टेबलस्पून ग्रीन ॲपल सिरप. आता ह्याच्यात घालतीये दोन टेबलस्पून भिजवलेला सब्जा. सात आठ पुदिन्याची पानं हाताने तोडून घालायची आहेत. ह्याच्यात घालूया अगदी हाफ टीस्पून लिंबाचा रस. हे सगळं आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यात मी सोडा घालणार आहे. इथे तुम्ही सोड्याच्या ऐवजी पाण्याचा वापर करू शकता किंवा अगदी शहाळ्याचं पाणी सुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे गोंद कतिरापासून बनलेली मिल्कशेक आणि सरबत तयार आहेत. यंदाच्या उन्हाळ्यात तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली ते आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. आणि अशा छान छान समर स्पेशल रेसिपीजसाठी Ruchkar Mejwaniला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.